आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन तारणे येथील मुख्य मार्गावरील साचणाऱ्या पाण्याच्या त्रासापासून अखेर जनतेला मिळाली सुटका रस्त्यालगत गटारावर केलेल्या अतिक्रमणाविरोधात अखेर सार्वजनिक बांधकाम उपविभाग मानगावची धडक कारवाई नाहक होत असलेल्या त्रासाचा विषय मार्गी लागल्यामुळं जनतेमध्ये समाधानाचं वातावरण मानगाव तालुक्यात कुमशेत ग्रामपंचायत हद्दीतील तारणे गावातून जाणारा मुख्य मार्ग हा दक्षिण मानगाव तालुक्यातील आणि गावांचा तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड व दापोली तालुक्यातील प्रवासी जनतेचा व पर्यटकांचा मुंबई पुण्याकडे येण्या जाण्यासाठीचा मानगाव इथं पोहोचण्याचा जवळपासचा मुख्य मार्ग आहे मात्र गेल्या काही वर्षापासून तारणे येथील काही ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जमिनीलगत कालवा विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करता करता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य रस्त्यालगत जमिनीवर देखील अतिक्रमण केल्यामुळं मुख्य मार्गालगत वाहणारा गटार पूर्णपणे बंद झाला होता त्यामुळे पावसाळ्यात तारणे गावातून वाहणाऱ्या पाण्याचा निचरा बंद झाल्यामुळं पाणी मुख्य रस्त्यावर साचून तारणे स्टॉप नजिक मुख्य मार्ग जलमय होऊन मुख्य मार्गाला हो मार्गा पावसाळ्यात सतत तलावाचे स्वरूप प्राप्त व्हायचे त्यामुळे दररोज या मार्गाने प्रवास करणाऱ्या पायी चालणाऱ्या सायकल व दुचाकी स्वार तसेच रिक्षाचालक व प्रवाशांना डोक्यावर छत किंवा छत्री असून देखील साचलेल्या पाण्यातून न भिजता स्वच्छ कपडे राखत हा जलमय मार्ग पार करण्याकरता खूपच कसरत करावी लागत होती काही ग्रामस्थांच्या जनतेला होणाऱ्या बाब घेत स्थानिक ग्रामपंचायत पाटबंधारे विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सदरील होणाऱ्या त्रासाचं निवारण करण्यासाठी पात्र व्यवहार करण्यात आलेला व पत्रकारांकडून जनतेला होणाऱ्या त्रासाबाबत अनेक बातम्या प्रसारित करण्यात आले होते तेज मराठी न्यूज मार्फत देखील जनतेला होणाऱ्या नाहक त्रासाबाबत बातमी प्रसारित करण्यात आली होती स्वच्छता व आरोग्याच्या दृष्टीनं तात्काळ या त्रासाचं निवारण होणं गरजेचं होतं मात्र बरेच पावसाळे जयचे ते असा चित्र सतत सुरू होता अखेर अंदाज पावसाळ्याआधी जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं सार्वजनिक बांधकाम उपविभाग मानगाव कडून गांभीर्यानं निर्णायक निर्णय घेत तीस मे रोजी दोन जेसीबी द्वारे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेत मुख्य मार्गालगत गटारावरील अतिक्रमण हटवून गटार खोदण्यात आले सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडून अखेर अतिक्रमणाविरोधात केलेल्या उशिरा मात्र धडक कारवाईमुळे नाहक होणाऱ्या त्रासाचा विषय मार्गी लागल्यामुळं विद्यार्थी पर्यटक व जनतेमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोकले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्याऐंशी अठ्ठावीस अड़तीस ऐंशी जीरो चार आणि आशी सत्त्या जीरो दोन दहा जीरो चार